नमस्कार मित्रांनो, तर आता आपल्या आडसाईल लागणीवर तणनाशकाची फवारणी चालू आहे आणि 265 वरायटीचा माझा ऊस आहे मित्रांनो. लागण करून मित्रांनो 50 ते 55 दिवस झालेत आणि गावात किती झाले ते तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर आपण आता तणनाशकाची फवारणी करून मित्रांनो 7 दिवस झालेले आहेत आणि तुम्ही फवारणीचा रिझल्ट बघू शकता मित्रांनो. सगळं गवत एकदम जळून गेलेलं आहे आणि आपल्या रानात मित्रांनो चिकटा, लवाळा, वागणक यासारखंच गवत भरपूर होतं, पण आता हे गवत मित्रांनो लवकर न जळणार आहे तरी बी एकदम खाक झालेलं आहे. आणि नक्कीच आता फवारणी बघण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर फवारणीमध्ये घेतोय मित्रांनो आपण ड्युरॉन हे हार्बिसाईड घेतोय मित्रांनो 500 ग्रॅम, मेट्रीबुजन घेतोय मित्रांनो 200 ग्रॅम, 1 लिटर 2,4-D घेतोय मित्रांनो आणि 100 ml sticker घेतोय मित्रांनो. तर मित्रांनो हे तुम्हाला जे आता तणनाशकाची नावं सांगितली ही सगळी टेक्निकल नावं आहेत मित्रांनो, कंपनी वेगवेगळी असू शकते आणि व्यवस्थित औषध खलवून घेतलेलं आहे मित्रांनो आपण. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो म्हणजे की फवारणी करण्या अगोदर आपल्या रानात ओलावा असणं गरजेचं आहे मित्रांनो, तरच या कॉम्बिनेशनचा किंवा या फवारणीचा आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. आणि या फवारणीमुळे मित्रांनो रुंद पान अरुंद पानातलं गवत बी जळणार आहे आणि आता काही फोटो तुम्हाला दिसत असतील असं गवत बी या फवारणीमुळे जळणार आहे. आणि आता या आपल्या लागणीवर टॉनिकचा आणि आळवणीचा हात घेणार आहे, तर ते बघण्यासाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.